भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महान क्रांतिकारक तसेच एक प्रखर वक्ते, बुद्धिप्रामाण्यवादी, थोर समाजसुधारक, विचारवंत <clears throat> म्हणून तसेच कट्टर हिंदुत्ववादी विचारांचे पुरस्कर्ते म्हणून स्वातंत्र्यवीर Vinayk Damodar Savarkar यांना ओळखले जाते. त्यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील भगूर येथे झाला व त्यांचे आईचे नाव राधाबाई होते व त्यांच्या वडिलांचे नाव दामोदर पंत, गणेश पंत व नारायण पंत हे त्यांचे भाऊ होते. ते त्यांचे प्राथमिक शिक्षण हे भगूर येथेच झाले व माध्यमिक शिक्षण नाशिक येथे पूर्ण झाले व नाशिक येथे असतानाच त्यांनी मित्रमेळा नावाची संघटना स्थापन केली. त्याचबरोबर त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश घेतला व तेथे बी ए पदवी संपादन करून कायद्याचे शिक्षण घेण्यासाठी मुंबई या ठिकाणी गेले व त्या ठिकाणी अभिनव भारत नावाची संघटना स्थापन करून तेथे युवकांमध्ये देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी तयारी केली जात होती व त्यामध्ये या संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी युवकांना तन मन धन अर्पण करण्याची शपथही दिली जात होते व तसेच युवकांमध्ये देशभक्तीची भावना ही निर्माण करण्याचं कार्य स्वातंत्र्यवीर सावरकर हे करत होते. अशातच श्यामजी कृष्ण वर्मा यांची फेलोशिप घेऊन इंग्लंडला त्यांनी बॅरिस्टरची पदवी संपादन केली व याच काळात त्यांनी इंग्लंडमध्ये वास्तव्यात असतानाच फ्री इंडिया सोसायटी नावाची संघटना स्थापन केली व यातून परदेशात असलेल्या आपल्या भारतीय युवकांमध्ये देशप्रेमाची भावना व स्वातंत्र्याची भावना वाढीस लावली. आणि याच दरम्यान अनंत कान्हेरे यांनी नाशिकच्या कलेक्टर जॅक्सन यांची हत्या केली व यामध्ये सावरकरांचाच हात असल्याचे इंग्रजांना वाटत होते व त्यामध्ये सावरकर हे इंग्लंडमध्ये असताना ब्रिटिशांच्या विरोधात असंतोष निर्माण करण्याचं कार्य करणारे भाषण हे त्यांनी केले. त्यामुळे त्यांना इंग्लंडमध्ये असतानाच अटक करण्यात आलं.
व समुद्रामार्गे बोटीने त्यांना भारतात रवानगी करण्यात आली. समुद्रात असतानाच त्यांनी मार्सेलेस या ठिकाणी बोट उभी असताना समुद्रात त्यांनी उडी मारून फ्रान्सचा किनारा गाठला, परंतु त्या ठिकाणी ब्रिटिशांचे पोलीस होते आणि त्यांनी पुन्हा त्यांना पकडून भारतात आणले व त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल केला आणि त्यामध्ये त्यांना पन्नास वर्षाची सक्त मजुरीची
सक्त मजुरीची शिक्षा ही सुनावली आणि सावरकर यांना अंदमान निकोबार बेटामध्ये रवाना करण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांना एकोणीसशे एकवीसमध्ये तिथून अंदमान बेटावरील जेल बंद केल्यानंतर येरवडा जेल या ठिकाणी आणण्यात आलं आणि एकोणीसशे चोवीसला त्यांना त्यां रत्नागिरी या ठिकाणी स्थानबद्ध करण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांनी दलित अस्पृश्यता निवारण व हिंदुत्व शुद्धीकरण ही चळवळ चालू केली आणि त्यानंतर हिंदू महासभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्य केले.
प्रांतिक सरकारने त्यांची बिनशर्त सुटका केली आणि या युद्धजन्य परिस्थितीमध्ये भारतीयांनी या गोष्टीचा फायदा उचलावा व सैन्यामध्ये भरती घ्यावी, भरती व्हावं असा सल्ला दिला. आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर गांधीजींच्या हत्येबद्दल त्यांना अटकही झाली, मात्र ते निर्दोष सुटका झाली. तसेच स्वतंत्र भारताच्या राजकारणामध्ये त्यांनी चीन युद्धाच्या बाबतीत केंद्र सरकारवर टीकाही केली आणि सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्टला त्यांचं निधन झालं. अशा स्वातंत्र्यवीर सावरकर हे क्रांतिकारक तर होतेच, पण त्याबरोबरच ते एक साहित्यिक लेखकसुद्धा होते आणि त्यांचे जे साहित्य आहे त्यामध्ये अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर, दुसरं हिंदुत्व, तीन जोसेफ मॅझिनीचे चरित्र, चार हिंदू पदपादशाही, सहा शिखांचा इतिहास, सात माझी जन्मठेप, काळे पाणी, मला काय त्याचे, कमला काव्यसंग्रह त्यांचा आहे. त्याचबरोबर संन्यस्त खडग एक नाटक आहे. त्याचबरोबर सहा सोनेरी पाने आणि श्रद्धानंद हे साप्ताहिक चालवायचे. याच्यामधनं त्यांनी संपूर्ण भारताच्या स्वातंत्र्यासाठी एक विचाराच्या माध्यमातून स्वातंत्र्य लढा उभा केला. अशा या महान क्रांतिकारकाला विनम्र अभिवादन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब.